सुपारीबाज हा शब्द काही लोकांना जास्त झोंबलेला दिसतो. रोहित पवार. शनिवारी 10 ऑगस्टला उद्धव ठाकरे यांची ठाण्यातील गडकरी रंगायतन सभागृहात ठाकरे गटाची सभा पार पडली आणि या सभेपूर्वी ठाण्यात मनसे कार्यकर्ते आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. मनसेच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांचा ताफा येताच गाडीवर शेण बांगड्या आणि नारळ फेकले. दोन्ही बाजूला कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आले. यानंतर मनसे आणि उद्धव ठाकरे कार्यकर्ते देखील एकमेकांना भिडले. ठाण्यात सकाळपासून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर या घटनेवर आता विविध नेत्यांनी प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनीही यावर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. यावेळी माध्यमांशी उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याबाबत बोलताना रोहित पवार म्हणाले, खालच्या पातळीवर हे राजकारणी गेलेले आहेत. मत फोडण्यासाठी काही नेते आणि काही पक्ष उभे केले जातील. सुपारीबाज पक्ष आणि नेते यांच्या बाबतीत आता महाराष्ट्रामध्ये वातावरण झालेलं आहे. सुपारीबाज म्हटलं की हे नेते चिडतात. सुपारीबाज हा शब्द काही लोकांना जास्त झोंबलेला दिसतोय, असंही ते म्हणाले.
म्हणजे काल रात्रीच पुन्हा उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातील गाडी फोडली. कसं पाहता या राजकारणाकडे आणि काय आपलं आव्हान असेल सर्व पक्षाला?
एक तर अतिशय खालच्या लेवलला हे राजकारण गेलेलं आहे. माझं एकच मत आहे की आता सामान्य लोकांमध्ये जी चर्चा सुरू झाली आहे की मतं फाटाफाटी करण्यासाठी काही पक्ष आणि काही नेते तसंच काही उमेदवार हे उभे केले जातील मुद्दामून. त्यामुळे हे सुपारीबाज पक्ष आणि नेते जे आहेत त्याच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आता वातावरण झालेलं आहे. आणि लोकं जेव्हा सुपारीबाज असं त्यांना संबोधलं जातं या नेत्यांना, ते कुठेतरी चिडतात. आणि काल जे ठाण्यामध्ये झालं, कदाचित सुपारीबाज हा शब्द जास्तच झोंबलेला दिसतोय काही सुपारीबाज नेत्यांना आणि पक्षाला, असं आपल्याला म्हणावं लागेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.